मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण देण्याच्या शासन निर्णयाचा वर्ध्यात जोरदार निषेध करण्यात आला. महात्मा फुले समता परिषदेने या निर्णयाची होळी करत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. वर्धा जिल्ह्यात महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मराठा उपसमितीच्या 2 सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयाविरोधात आंदोलन केले. या निर्णयाद्वारे मराठा समाजाला कुणबी म्हणत ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने 5 मे 2021 रोजी दिलेल्या ऐतिहासिक निकालात मराठा समाज हा मागास नसून कुणबीही नाही असा स्पष्ट उल्लेख आहे. तरी देखील शासनाने हा काळा निर्णय घेतल्याचा परिषदेचा आरोप आहे. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन सादर करून हा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात आली. या प्रसंगी परिषदेचे राज्य उपाध्यक्ष प्राचार्य दिवाकर गमे, विशाल हजारे, विनय डहाके, किरणताई कडू, नीलमताई घाटे यांच्यासह पदाधिकारी व ओबीसी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Xpress साठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची बातमी.